नमस्कार, मी निखिल काटे, गोल्डन फ्युचर कंपनीच्या माध्यमातून आज आपण भोपसेवाडी या ठिकाणी खरं तर गेल्या काही दिवसापूर्वी आपण गोल्डा ग्रो पावडर आणि गोल्डा ग्रोचं जे काही लिक्विड आहे ते आपण या ठिकाणी दिलेलं होतं. तर आपण त्याचे रिझल्ट, ते वापरल्यामुळे जनावरातील बदल, ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्यासोबत जे शेतकरी आहेत ते त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
Tanaji Yamgar.
तर माझ्यासोबत तानाजी यमगर हे भोपसेवाडीचे आहेत. तर तुमच्या गाय किती तिथं?
24 गाय आहेत.
24 गाय. बरं, गोल्डाग्रोचं लिक्विड आणि पावडर चालू करून किती दिवस झाले तुमच्या गोट्यावरती?
साधारण 1.5-2 महिने झाले.
1.5 ते 2 महिने झाले. बरं, आता वापरल्यापासून तुम्हाला बदल काय काय झाले गोट्यामध्ये?
तो बरेच बदल झाले. फॅट SNF मध्ये वाढ झालेली आहे.
चारा खाण्यामध्ये बदल काय झाले, त्याचबरोबर जनावरात अजून काय काय ग्रोथ काय झाले दिसते तुम्हाला?
होय. चारा खाण्यामध्ये बदल झाला आहे. गया जरा आता गया लक्षात येतेच की तुमच्या गया, आता गया बी सुधारल्या बऱ्यापैकी.
सुधारलेत.
होय होय.
बरं, मग ह्यांना काय पशुखाद्य काय काय देताय त्यांना?
पशुखाद्य आपण गोळी पेंड आणि भराडा देतोय.
आणि खापरी?
असे खपरे देत होतो, पण आपलं चालू केल्यापासून बंद केलेलं आहे खपरे.
म्हणजे तुम्ही खापरी बंद करून टाकली.
होय होय.
बरं, तरी पण गया म्हणजे पहिल्या जशा आहेत तशाच आहेत की बदल त्यात पण काय झालाय?
नाही, बदल झाला आहे बऱ्यापैकी गयाच्यात.
म्हणजे खापरी बंद करूनही तुमचा बदल झालेला आहे.
होय होय.
बरं, दुधामध्ये काय वाढ काय?
दुधामध्ये साधारण एक 10 लिटर दूध वाढलं होतं आपलं, म्हणजे वाढ झालेली आहे.
किती दिवसामध्ये? किती दिवसामध्ये झालं होतं?
एक साधारण 10 दिवसाच्या आसपास आपल्याला जाणवायला चालू झालं.
10 दिवसाच्या आसपास तुम्हाला जाणवायला सुरुवात झाली की दूध वगैरे वाढायला लागलेलं.
होय होय.
बरं, क्वालिटीत काय बदल?
क्वालिटीत 1-2 पॉईंट झाला होता फरक, त्यावेळेला चेक केलं होतं.
बरं, म्हणजे SNF मध्ये आणि फॅटमध्ये.
हां होय.
बरं, ह्याच्या व्यतिरिक्त जनावरांचे दुसरे काय अजून तुम्हाला प्रॉब्लेम होते ना आता त्या दिल्यापासून दिसत नाहीत असं काय झाले का?
नाही, आता काय तसं वाटत नाही प्रॉब्लेम सगळं.
डॉक्टर गोटर याचं प्रमाण वगैरे काय?
हो, डॉक्टर गोट्यावर नाहीच आलाच नाही अजून ह्या 2 महिन्यात जवळजवळ.
डॉक्टर आलाच नाही तर.
आलाच नाही जवळजवळ. म्हणजे भरवायला वगैरे गाय एक दोन वेळा आलेला.
बरं बरं.
दुसरं काय म्हणजे आजारी तर काय विषय नाही.
आजारी नाहीच काय?
नाहीच.
बरं, मग ही प्रोडक्ट वापरून म्हणजे तुमच्या गोट्यात निश्चितपणाने बदल झाला असं तुम्हाला वाटतंय?
होय, बदल झाला 100%.
बरं, मग तर ह्या प्रोडक्टबद्दल म्हणजे तुम्हाला काय वाटतंय ह्याचे म्हणजे आम्हाला थोडंसं सांगा की हे प्रोडक्ट दुसऱ्या शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे किंवा नाही वापरायला पाहिजे?
100% वापरायला पाहिजे.
बरं,
चांगला रिझल्ट आहे.
रिझल्ट चांगले.
होय.
बरं, तर आपल्यासोबत बोपशेवाडीचे तानाजी अकबर होते. तर त्यांनी सांगितलं की गेली 1.5 ते 2 महिने झाले मी गोट्यावरती वापरतोय, अतिशय चांगल्या पद्धतीचे रिझल्ट आहे त्यांनी सांगितलं स्वतः. आणि आपण सुद्धा बघू शकतो की गायांच्या अंगावरची लव शायनिंग जी आहे ती किती चांगल्या पद्धतीनं दिसते आपल्याला. जर अधिकची माहिती घ्यायची असेल तरी यांचा हा गोटा बोपशेवाडीमध्ये येऊन तुम्ही बघू शकता. धन्यवाद.